नमस्कार मित्र हो, successful future begins या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवर मी प्रतीक तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सार्कबद्दल माहिती जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. मित्र हो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सार्क म्हणजेच South Asian Association for Regional Cooperation, ज्याची स्थापना 8 डिसेंबर 1985ला झाली होती. याचे मुख्यालय आहे नेपाळची राजधानी काठमांडू येथे. सदस्य देशांमध्ये सुसंवाद साधणे, सामाजिक विकासाला चालना देणे, विज्ञान, तंत्रज्ञान इत्यादी क्षेत्रांमध्ये सहकार्य वाढवणे, अशिक्षण, गरिबी या समस्या कमी करणे हे मुख्य उद्दिष्ट ही संघटना निर्माण होण्यामागे होते. मित्र हो, या संघटनेमध्ये सुरुवातीला 7 सदस्य देश होते, ज्यामध्ये भारत, बांगलादेश, भूटान, पाकिस्तान, नेपाळ, श्रीलंका आणि मालदीव यांचा समावेश होता. परंतु 2007मध्ये अफगाणिस्तानला देखील या संघटनेमध्ये सामील करण्यात आले. त्याचबरोबर अमेरिका, चीन, Japan, South Korea, Australia, European Union इत्यादी काही देशांना निरीक्षक देशाचा दर्जा प्राप्त आहे. मित्र हो, सार्कबद्दल एक महत्त्वाची बाब आपल्याला माहिती असणे आवश्यक आहे, ती म्हणजे 2006पासून दक्षिण आशिया मुक्त व्यापार हा करार कार्यान्वित झालेला आहे. त्यानंतर सार्कचे वर्तमानमध्ये सेक्रेटरी जनरल कोण आहेत, तर मद गुलाम सावा हे सार्कचे वर्तमानमध्ये सेक्रेटरी जनरल आहेत. मित्र हो, हे तर झाले सार्क. याबद्दल कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी आपल्याला जितकी माहिती असणे आवश्यक आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहिले आहे. मित्र हो, माहिती उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक पेजला फॉलो आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मित्र हो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.